या ठिकाणी सुंदर अशा मेणबत्त्या आणि आबोलीचा हार मी पूजेसाठी बनवला आहे. तर चौदा एप्रिलच्या कार्यक्रमासाठी ह्या मी मेणबत्त्या आणि आबोलीचा हार बनवला आहे. तर आपण बनवायला सुरुवात करूया. चौदा एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती. या महामानवाच्या कार्याप्रती मी चारुता कोटी कोटी प्रणाम करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. तर या ठिकाणी मी हा वॅक्स घेतलाय, मेण घेतलाय, हे मी एक वाटी घेतली आहे, हे रंगीत खडू घेतले आहेत. तर हे मी अशी काडी घेतली आहे आणि आपण हा दोरा घेतलाय. तर हा दोरा आपण काडीला बांधून घेऊया. तसेच ज्या छोट्या छोट्या वाटे आहेत त्या वाट्यांमध्ये पण आपण दोरा बांधून ठेवूया काडीला. तर या डब्यामध्ये हा मी वॅक्स ठेवते. या भांड्यामध्ये मी पाणी घेतलंय आणि पाणी गरम झालं की हा आपण वॅक्सचा डबा त्या पाण्यामध्ये ठेवूया. तर हे हे तेलकट खडू आहे, तर हे खडू आपण मोडून घेऊया. तर या ठिकाणी मेण वितळायला सुरुवात झाली. सोनियाची उगवली सकाळ, हो हो सोनियाची उगवली सकाळ, उगवली सकाळ, जन्मास आले भीम बाळ, जन्मास आले भीम बाळ. सोनियाची उगवली सकाळ, हो हो सोनियाची उगवली सकाळ, उगवली सकाळ, जन्मास आले भीम बाळ, जन्मास आले भीम बाळ. मेण आपलं वितळत आलंय तर आणि पाणी पण उकळलंय, तर मी गॅस हा घालून टाकते. तर ह्यामध्ये आता रंगीत खडू टाकते. तर हे वॅक्स पण वितळलंय आणि रंगीत खडू पण वितळलंय. तर आता आपण मेणबत्ती बनवायला सुरुवात करूया.
तर बघू शकता माझ्या निळ्या रंगाच्या मेणबत्त्या बनवून झाल्या. तर आपण हे सुकेपर्यंत वाट पाहूया.
साऱ्या जगामध्ये कुठंही जाय, माझ्या भीमाचा दरारा हाय. साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, माझ्या भीमाचा दरारा हाय. साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, माझ्या भीमाचा दरारा हाय. साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, माझ्या भीमाचा दरारा हाय. हे कर.
तर आता ह्या फुलांचा आपण हार बनवून घेऊया. तर हा मी दोरा घेतलाय, दोऱ्याचा हा भाग मी सोडून दिलाय आणि आता आपण गजरा बनवायला सुरुवात करूया. तर गजरा बन अशा पद्धतीने मी गजरा बनवते. ह्या ठिकाणी या दोराचा गोल घेऊन हा दोरा खालून वरती घ्यायचा आहे आणि या ठिकाणी तीन तीन फुलांचा बंच करून दोन्ही साईडला तीन तीन फुलं अशी घ्यायची आणि अशा प्रकारे ही गाठ ही अशी जवळ करून गाठ मारून घ्यायची आहे फुलांना. तर अशा पद्धतीने माझा हार पण बनवून झालाय.
तर बघू शकता हार बनवून झालाय. तर हार बनवल्यानंतर हा जरा असा ताणून घ्यायचा आहे, म्हणजे याच्या गाठी पण घट्ट बस बसतात. तर हा आपला पूजेसाठी हार बनवून झालाय. तर आता या मेणबत्त्या आपल्या तयार आहेत, मेण सुकलाय. तर आता हे आपण कट करून घेऊया. अशा सगळ्या मेणबत्त्या मी कट करून घेते. तर अशा प्रकारे मेणबत्त्या आणि हार आपला बनवून तयार आहे. तर आता आपण आंबेडकरांच्या फोटोची पूजा करूया. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आंबेडकर जयंतीनिमित्त मी या मेणाच्या मेणबत्त्या बनवल्या आहेत आणि अबोलीचा हार बनवला आहे. जय भीम, नमो बुद्धाय. जर माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.